नमस्कार, bharat samrajya news मध्ये आपले स्वागत आहे. AMRAVATIत संताजी नगरात पिंकी खरबडे हत्येचा गुन्हा उघडकीस आला आहे. 45 वर्षीय पिंकीची 30 नोव्हेंबर रोजी घरात खून करण्यात आला होता. तपासादरम्यान गुन्हे शाखेने मोर्शी रोडवरील 32 वर्षीय नितीन इंगोले याला अटक केली. नितीन आणि पिंकीमध्ये प्रेमसंबंध होते, मात्र नितीनचे इच्छेविरुद्ध झालेले लग्न आणि सततचे वाद यामुळे चिडून नितीनने खलबत्त्याने पिंकीच्या डोक्यावर वार करून हत्या केल्याची कबुली दिली. आरोपी पाणी पुरवठा विभागातील प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून काम करतो. पुढील तपास राजापेठ पोलीस करीत आहे.
प्रकरणातील आरोपी अटक झालेला आहे. कशा
दिनांक 30/11/25 रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान राजापेठ पोलीस स्टेशनला खबर मिळाली होती की महिला नामे निलिमा संजय खरबडे, वय अंदाजे 45 वर्षे, हिचा खून झालेला आहे. त्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 738/25 BNSS कलम 103(1) 238 प्रमाणे दाखल करण्यात आला होता. याचा तपास राजापेठ पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रँच स्वतंत्रपणे करत होते. माननीय पोलीस आयुक्त तसेच DCP crime यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँचने सदर गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून त्याला ताब्यात घेतले आणि थोड्याच वेळापूर्वी तो आरोपी राजापेठ पोलीस स्टेशनला क्राईम ब्रँचने हँडओव्हर केलेला आहे. सदर आरोपिताने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे. सदर आरोपिताचे नाव नितीन सुरेशराव इंगोले, वय 32 वर्ष, राहणार अशोक कॉलनी, मोर्शी रोड, AMRAVATI आहे. आणि सदरचा आरोपी हा पाणीपुरवठा विभाग AMRAVATI येथे साधारणतः 12 वर्षापासून प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून नोकरी करत आहे आणि यांनी सदरचा गुन्हा करण्यामागे सदर महिलेसोबत त्याचे असलेले अनैतिक संबंध हे कारण सध्या सांगितलेलं आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.
ओके.